म्हणून मित्रांनो या ठिकाणी स्तवन झालेलं आहे, गणाकडे वळतोय. प्रत्येकाला मित्रांनो या ठिकाणी आस लागलेले आहे, प्रत्येकाचे डोळे त्या गावच्या वाटेकडे लागले. सत्तावीस तारखेचा तो दिवस, ती पहाट कधी होईल. आणि म्हणून रिझर्वेशन सर्वांनी करून ठेवले आहे ना, केले हो का नाही? जर चुकून कोण राहिला असेल तर आताच करून घ्या, कारण कारण एका रात्रीत मुंबई अख्खी मुंबई खाली करायची ताकद फक्त माझ्या कोकणकरांच्यात असते. म्हणून म्हणून बॅगा बिगा आतापासून बांधायला सुरुवात करा. म्हणून मित्रांनो या ठिकाणी प्रत्येकाला या ठिकाणी आस लागले, ओढ लागले फक्त सत्तावीस ऑगस्टच्या दिवसाची. आणि तोच विषय आपल्या समोर या ठिकाणी गणातून ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं की व्यथा सांगतो गाना आज या वेड्या मनाची, की व्यथा सांगतो गाना आज या वेड्या मनाची, मग वाट पाहत बसले सारे देवा, अरे त्या तुझ्या चतुर्थी सणाची. मग हीच ओढ लागली देवा, अरे हीच ओढ लागली तुझ्या भक्तांना तुझ्या दर्शनाची, मग आस पुरवावी तू गणराया, अरे या तुझ्या साऱ्या भक्त जना. आणि म्हणून बघा वा या ठिकाणी तुम्हाला पण सांगतोय, अजून तुमचे आणि माझे मला वाटतं दोन कार्यक्रम बाकी असतील बुवा, तिसरा कदाचित अजून लागायची तयारी आहे बुवा. पण राजेश बुवाची गाणी ही तुमच्या सोबत नाही तर बुवा प्रत्येक शाहिरासोबतच ही नव्यानच मित्रांनो असणार. आणि म्हणून गणाचा एक विषय, आगळा वेगळा विषय, बुवांचे गण अगदी मित्रांनो त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, पण त्याचा साक्षीदार हा राजेश बुवा याचा पण मला बुवा अभिमान आहे. बुवांचं गण अगं सांगा हे काय काय आणू, माझ्यासोबतचा माझ्यासोबतचा हे बुवा अगदी खात्रीला सांगतोय, गाणं माझ्या बालपणी माझ्यासोबतचा माझ्यासोबतचा आणि परवाचा नाव गाणाच गोंदायचं गणाला कर्ज बांधायचं. वा वा तुम्ही जरी रंगण काला असलो तरी राजेश बुवा तुमच्यासाठी बुवा चांगल्या पायाचा लक्षात ठेवा. आणि म्हणून विषय बुवा गणाचा ठेवतोय, म्हणायचं आहे काय, अगदी बुवा इथं त्यांना खुर्ची द्या, इथं खुर्ची द्या, नाही तर काय बोलला काय बोलला, मी बोलतो एक आणि तुमचं कारकून जे कोतवाल ठेवता ते तुम्हाला सांगतात भलताच काहीतरी. त्यांना पण सांगतोय, तुम्ही आज जरी शाही संपली, वयांची पाना फाटली तरी हायगाय करायची जे भलं काय लिहायचंय तो आज लिहून घ्या. तुमच्यातली शाही संपली तर थोडीशी बुवांच्यातली घ्या, पण पेनात आज पेन रिकामा ठेवायचा नाही कुणीच, सगळ्यांना सांगतो. आणि म्हणून मित्रांनो विषय कसा आणला बघा, तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती अरे आनंदी पहाट. देवा, अरे वाटेकडे डोळे लावून बसले सर्वजण, कधी येशील? तो तुझा तो दिवस, तुझ्या आगमनाचा दिवस, ती आनंदी पहाट, ती सत्तावीस तारखेचा दिवस कधी आमच्या आयुष्यात येईल म्हणून म्हणतोय. अरे तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट. आस लागली पामरा, सांग लंबोदरा, बाप्पा, अरे सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा तुम्ही लंबोदरा, सांगा येणार कधी हो घरा. तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट. आस लागली पामरा, सांगा लंबोदरा, सांगा लंबोदरा, येणार कधी हो घरा, सांगा लंबोदरा, येणार कधी हो घरा, लंबोदरा येणार कधी हो घरा, लंबोदरा येणार कधी हो घरा. तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट. आस लागली पामरा, लंबोदरा येणार कधी हो घरा, सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा.
हो रानवेली फुलून सांगे या जगताला, सजली ही धरणी माता तुझ्या स्वागताला.
सजली ही धरणी माता तुझ्या स्वागताला, सजली ही धरणी माता तुझ्या स्वागताला.
हो चंद्र सूर्य शोभू लागले नभांगणाला, इंद्रधनु ही फुलली सप्तगंगाला, हर्ष होई धरती अंबरा. सांग लंबोदरा, सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा?
लंबोदरा येणार कधी हो घरा, सांग लंबोदरा येणार कधी हो घरा.
वेड तुझे लागलेले माझ्या या मनाला, कधी भेट देशील गणा भक्त जनाला?
भेट देशील गणा भक्त जनाला, कधी भेट देशील गणा भक्त जनाला.
हो भास तुझा होतो देवा क्षण क्षणाला, येशील का रे बाप्पा चतुर्थी सणाला? दर्शन देण्याले करा. सांग लंबोदरा, सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा?
लंबोदरा येणार कधी हो घरा, सांग लंबोदरा येणार कधी हो घरा.
ओ तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट, आस लागली पागरा.
लंबोदरा येणार कधी हो घरा, सांग लंबोदरा येणार कधी हो घरा, सांग लंबोदरा येणार कधी हो घरा.
सांग लंबोदरा, अहो येणार कधी हो घरा?